नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही पण तिथे मार खायला गेलो नव्हतो, आर्या जाधव यांचं निक्कीच्या आईला सणसणीत उत्तर. बिग बॉसमध्ये झालेल्या राड्यानंतर सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी आर्याने इंस्टाग्राम लाईव्ह येऊन फॅन्सी संवाद साधला. यावेळी आर्याने सर्वात प्रथम तिला सपोर्ट करणाऱ्या चाहत्यांचे आभार मानले, तसेच असाच कायम सपोर्ट करण्याची विनंती केली. या लाईव्ह दरम्यान बिग बॉसमध्ये घडलेल्या घटनेवर सविस्तर आपली भूमिकाही मांडली. बिग बॉसमध्ये निक्कीने कानशिलात लगावल्याचा आरोप केला होता. या आरोपानंतर बिग बॉसने शिक्षा म्हणून आर्याला घराबाहेर काढले होते. त्यानंतर आता घराबाहेर आल्यानंतर आता आर्याने निक्कीवर गंभीर आरोप केला आहे. निक्कीने मला कानशिलात लगावल्याचा आरोप आर्याने केला आहे. यावेळी आर्याने निक्कीची स्ट्रॅटेजी देखील सांगितली. निक्कीचं कसं आहे, ती आधी धक्काबुक्की करते आणि या दरम्यान ती कानाखाली खेचते, त्यामुळे समोरचा गोंधळतो आणि धक्काबुक्कीत त्याला ही गोष्ट झाल्याचे समजते, त्यामुळे कुणी बोलत नाही असे आर्या म्हणते. आर्या पुढे म्हणाली, मला पहिल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये निक्कीची नखं लागली होती. याआधी सुद्धा तिने बऱ्याच वेळा नखं मारणं, ओढणं, धक्काबुक्की करणं असे प्रकार केले आहेत. हे सगळं मनात साचून राहतं आणि एकदाच बाहेर येतं. तिची आई म्हणाली, माझी मुलगी तिथे मार खायला येत गेली का? त्यावर आर्या जाधव म्हणते, नाही काकू, आम्ही पण तिथे मार खायला गेलो नव्हतो. निक्की समोरच्यावर खूप विचार करून हात उचलते आणि ते कोणाला कळत सुद्धा नाही. धक्काबुक्कीमध्ये तिने आधी मला मारलं, त्यानंतर माझी लगेच प्रतिक्रिया निघाली असे आर्या म्हणते. तसेच मी हात उचलणे हे कृत्य योग्य नव्हती, ती एक प्रकारची हिंसा आहे, पण तुला तुझ्या शब्दात उत्तर द्यायचं होतं असं आर्याने यावेळी म्हटलं आहे. मला बिग बॉस ट्रॉफी जिंकण्याची इच्छा नाही, चाहते माझी ट्रॉफी आहेत असं आर्याने म्हटलं आहे. म्हणजेच आर्याचं म्हणणं आहे की मी ट्रॉफी जिंकलेली आहे, तेही चाहत्यांच्या स्वरूपात.
कभी कपड़े फाड़े गए, कभी नोचा गया सरेआम, बात बाप तक चली गई, हम सहते रहे हाय राम. धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, धक्के की चादर तले छुपाई तूने वो हिंसा थी, जब देते रही तू घाव मुझे तब कहाँ गई तेरी चिंता थी. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया. फिर मैंने भी एक गलती की, तुझे तेरी तरह जवाब दिया. मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया. पर तेरा भी तो कर्मा है, ये तुझको भी तो मिलना है. और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले, और देख रही ये जनता इनको हल्के में तू ले गई, तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई.
झाली होती. मला फक्त हे म्हणायचं की तिची मम्मा म्हणते की अं, माझी मुलगी इकडे मार खायला आली आहे का? नाही काकू, पण बाकीच्यांच्या मुली पण मार खायला नव्हत्या गेल्या तिकडे.
आम्ही तिकडे मार खायला कोणीच नव्हतो गेलो.